एखादा प्राणी असो किंवा एखादा पक्षी असो, त्याला आपण जर डिवचलं किंवा त्याला जर इजा पोचवली किंवा त्याला जर त्रास दिला तर तो आपला राग एका क्षणात आपल्यावरती काढतो आणि ज्या पद्धतीनं आपल्यावर हल्ला करतो तो कोणत्याही आपल्या जीवाची पर्वा करत नाही आणि आपल्यावरती हल्ला चढवून तो जीवसुद्धा घेण्याची शक्यता असते. तर असंच काही या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. या व्हिडिओमध्ये एक हत्ती आहे, त्याच्या बाजूला एक व्यक्ती उभा असलेला आपल्याला पाहायला भेटतोय आणि हा जो व्यक्ती त्या हत्तीच्या बाजूला उभा असलेला पाहायला भेटतोय तो व्यक्ती त्या हत्तीच्या पायावरती काठीने मारा करताना पाहायला भेटतो, म्हणजे काठीने त्याला इजा करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु थोडा वेळ झाला, हत्ती इकडे तिकडे नाचतो, त्यानंतर हत्तीला राग येतो आणि क्षणाचा पण विलंब न लावता हा व्यक्तीला हा हत्ती आपल्या पायाने खाली ढकलतो आणि ढकलल्यानंतर त्याच्या अंगावरती ज्या पद्धतीने उभा राहतोय, ज्या पद्धतीने आपल्या पुढच्या दोन्ही पाय त्याच्या अंगावर ठेवतोय, ते ठेवल्यानंतर त्या व्यक्तीचा पूर्णपणे चपट होतो, म्हणजेच पूर्णपणे व्यक्तीचा चुरा होतो. म्हणजेच हा व्यक्ती त्या हत्तीच्या पायाखाली दबला जातो. म्हणजेच हत्तीचा एवढा राग जास्त होता की तो आपले दोन्ही पाय या व्यक्तीच्या अंगावर ठेवतो आणि शेवटी हा व्यक्ती कशा पद्धतीनं चपट झालेला आपल्याला पाहायला भेटतो आणि त्याचा मृत्यू झाला. मित्रांनो, प्राणी आपले किती असू द्या पाळीव, परंतु त्यांना एकदा इजा झाली, त्यांच्याकडून इजा सहन करण्याची शक्ती जर त्यांची कमी झाली किंवा त्यापेक्षा जास्त त्यांना जर त्रास दिला तर आपल्याला ते नक्की इजा करतात. अशा अनेक घटना आपण सोशल मीडियावर पाहतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्राण्यांना जास्त करून छेडणं किंवा त्यांना त्रास देणं, त्यांनासुद्धा कधीकधी राग येतो आणि त्या रागात आल्यानंतर अशा प्रकारे जीवाची पर्वासुद्धा करत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्हाला चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि प्राण्यांशी जास्त मस्ती करू नका, सुरक्षित राहा. जय महाराष्ट्र.